काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 8629. पंढरीतील भक्तिसागर 65 एकर परिसरात सुविधांचा अभाव. आषाढी यात्रेनंतर एका महिन्यात प्रशासकीय यंत्रणा कोलमडली. समाजसेवक पांडुरंग सावतराव यांनी दिला आंदोलनाचा इशारा. दक्षिण काशी म्हणून संबोधल्या जाणाऱ्या पंढरी नगरीत आषाढी एकादशीनंतर पहिल्या श्रावण महिन्यातील एकादशीसाठी राज्यभरातील लाखो भाविक श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी मंगळवारी पंढरपुरात दाखल झाले होते. यात्रेदरम्यान आणि एकादशी निमित्त पंढरपुरात येणाऱ्या भाविकांच्या राहण्याची सोय प्रशासनाच्या वतीनं 65 एकर भक्तिसागर परिसरात करण्यात आली आहे. मात्र आषाढी यात्रेनंतर एका महिन्यातच पहिल्याच श्रावण एकादशी दिवशी शासकीय यंत्रणा कोलमडली असल्याचं दिसून आलंय. याबाबत भक्तिसागर परिसरात वास्तव्यास येणाऱ्या वारकरी भाविकांच्या समस्या तात्काळ दूर कराव्यात, अन्यथा भाविकांना सोबत घेऊन नगरपालिकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा समाजसेवक पांडुरंग सावतराव यांनी दिला आहे.
आम्ही करकमवरून दर महिन्याला या 65 एकरामध्ये येत असतो, तरी आम्हाला या ठिकाणी बाथरूम वगैरे सगळे अस्वच्छ असतात, स्वच्छता नसते, पाण्याची सोय नाही. आम्ही जारसाठी पाणी विकत घ्यायला जावं लागतं आम्हाला. तर ह्या सुविधा आमच्या आम्हाला महिन्या महिन्याला उपलब्ध करून द्याव्यात, ही आमची सर्व वारकऱ्यांची विनंती आहे. हां, जेणेकरून स्वच्छता राहावी, इथं कुठे घाणगुण नसू नये, याची दक्षता या वारकऱ्यांसाठी व्हावी, एवढी आमची नम्र विनंती आहे.
आम्ही आता मी करकमगावचा आहे. आमची दिंडी इथं घेऊन आलो आहे मी. आम्ही इथं आल्यावर ह्या 65 एकरामध्ये उतरल्यावर इथली कुठल्याच प्रकारची स्वच्छता नाही इथं. ते बाथरूम जर बघितलं ना, ॲक्च्युअली तिथं थांबूसुद्धा वाटत नाही समोर बसल्यावर.
यावेळी व्यासपीठावर असलेले महाराष्ट्र राज्य प्रदेश संघटनेचे उपाध्यक्ष कैलास गौड, सोलापूर शहर अध्यक्ष इंदापुरे, महाराष्ट्र मद्यविक्री संघटनेचे सातारा कार्याध्यक्ष सचिन बैलगोडे,
ती कागद घाण आणि ते एकतरी पाण्याची सोय जरा कमी आहे. तर हे पूर्णपणे शासनाने याची स्वच्छता करावी ही आमची वारकरी संप्रदायाची विनंती आहे.
नमस्कार, मी समाजसेवक पांडुरंग सावतराव.
संजय पाटील टेंभुर्णी, सचिन सेहगल, काकासाहेब जगदाळे माळशिरस, अभिजित राऊत बार्शी, आकाश लोंढे माढा, संजय क्षीरसागर मोहोळ, कैलास फड करमाळा, सतीश कोंडभोरे मंगळवेढा, सय्यद शेख सांगोला, गणेशाचारी वैराग, राहुल देशमुख वेळापूर, पंढरपूर तालुका सचिव सतीश भोसले
आज आपण भक्तिसागरमध्ये उभा आहे. आज श्रावणी एकादशी, आषाढी वारी होऊन एक महिना उलटला, पण कुठल्याही प्रकारची इथं स्वच्छता नाही. तुम्ही बघू शकता, सगळे गाढवं,
मोकार जनावर फिरते.
उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका उपाध्यक्ष दयानंद बाबर यांनी केले, तर आभार तालुकाध्यक्ष सूरज भोसले यांनी मानले.
मोकावर जनावरं, कागदं आणि लोकांना पिण्यासाठी या भाविकांना पाणी नाही, तर त्यांना पाणी एक कॅन 20 रुपयाला विकत घ्यावं लागतंय. एक कॅन 20 रुपयाला घ्यावं लागतंय. गोरगरीब वारकरी असतात, त्यांची परिस्थिती नसते आणि रात्री लाईट नसल्यामुळं त्यांना अंधारात झोपावं लागतं. अंधारात झोपत नाहीत ते, रात्र रात्र जागेच राहत असतात. दुसरी गोष्ट, बाथरूममध्ये तुम्ही आत्ता जर बघितलं, इथं बाथरूम आहेत, त्या बाथरूममध्ये इतकी म्हणजे कचरा आणि घाण साठले, त्याच्यामुळं लोक बाहेर शौचालयात चालले आहेत आणि त्यात लेडीजची, माता भगिनींची गैरसोय व्हायला लागली.
म्हणजे आषाढीमध्ये फक्त दिखावा करतात असं तुम्हाला म्हणायचं?
आषाढीमध्ये तुम्ही दिखावा केला, आत्ता जर बघितलं तर आषाढीपासून एकही माणूस स्वच्छतेसाठी आला नाही. आणि आत्ता वारी कमीत कमी 2 लाख लोक आहेत आत्ता पंढरपूर शहरात. 2 लाख लोक आले, त्यांना पाणी नाही पिण्यासाठी, त्यांना पाणी विकत घ्यावं लागतंय. त्यांना बाथरूमला जायला कुठं सुविधा नाही, माता भगिनींची गैरसोय होत आहे. जरी असंच चाललं तर हजारो वारकरी घेऊन सगळा कचरा गोळा करून आणि सगळ्या कुलपं लावून त्या बाथरूमला प्रशासनाला, नगरपालिकेला, यंत्रणाला पूर्ण सांगतो, त्याला यंत्रणा नगरपालिका जबाबदार राहील. कुठल्याही प्रकारची स्वच्छता नसल्यामुळं वारंवार आम्ही त्यांना सूचना करून आणि रात्रीच्या टायमाला गोरगरीब लोक झोपण्यासाठी, त्यांना निवासासाठी हे तर भक्ती निवास केले, पण तिथे लाईट नाही, तिथं पाणी नाही, त्याच्यामुळे त्यांची पूर्ण गैरसोय होत आहे.
म्हणजे
याचा मी जाहीर निषेध करतो.
तुम्ही हजारो का वारकरी घेऊन नगरपालिकेला घेरावा घालणार?
आम्ही जर त्यांनी पुढल्या एकादशीपर्यंत ह्या वारकऱ्यांची जर स्वच्छता नाही केली, हजारो नव 50-50 हजार वारकरी असते तिथं भक्तिसागरमध्ये, तेवढे सगळे घेऊन कचरा गोळा करून आणि शिवसाहेब आहे तिथं सगळा टाकीन आणि तिथंच आंदोलनासाठी बसणार आहे.